तर आम्ही चाललोय आता बाबासाहेब आंबेडकरांच्या लंडनच्या घरी. आपण पोचलोय सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडनच्या घरी. दादा, कुठून आलात तुम्ही?
मी संभाजीनगर, महाराष्ट्र.
ओके, आणि का आलात तुम्ही इथे?
मला बाबासाहेबांपासून मी खूप इन्स्पायर आहे आणि माझं लंडनला येण्याचं माझं जे एक मेन हे होतं की यांच्या आज हे निवासस्थानी या ठिकाणी भेट द्यावी, ही माझी खूप इच्छा होती. मी संभाजीनगरचा उपमहापौर होतो आणि माझी इच्छा होती की मी जेव्हा पण लंडनला जाईल, मी आधी इकडे जाऊन हे भेट देईल. आणि इथे जी एक पॉझिटिव्ह ऊर्जा आहे, जी एनर्जी आहे, ती इथं आल्यावर मला ती फील होतीये की खरंच काय त्यावेळेस राहिलं असेल आणि बाबासाहेबांचं या ठिकाणी वास्तव्य होतं. हे म्हणजे विचार करूनच खूप मोठं हे वाटतंय की माझं भाग्य आहे, मी इथं आलो आहे.
वा, बघा, अशा विचारसरणीची माणसं आवर्जून येत आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा मित्रांनो, या स्मारकाची किती व्हॅल्यू आहे. गव्हर्नमेंटनी हे खरं तर बनवलंय, पण हे स्मारक नाही तर एक ऊर्जा स्तोत्रच आहे, ऊर्जा स्रोत आहे अशा माणसांसाठी आणि अशा लाखो लोकांसाठी.
आणि स्पेशली मला जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे, ते मोदीजी आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, महाराष्ट्र सरकार आहे, त्यांनी हे स्मारक घेतलं, ही खूप मोठी गोष्ट केली आहे. म्हणजे हे एक आपली धरोहर आहे की जी आज या ज्यांनी आपल्यावर राज्य केलं त्यांच्या गावामध्ये आपण या ठिकाणी हे घेऊ शकलो. मला असं वाटतं की याच्यापेक्षा मोठं आणखी आपल्या सगळ्या अनुयायांना काय पाहिजे.
बघा बघा, तर हेच असे लोक इथे येतात आणि माझं असं म्हणणं आहे की अशी लोक देखील अशा वास्तूला अजून प्रफुल्लित करतात, कारण हे या महामानवाच्या विचारांना, त्यांच्या आचरणाला आणि त्यांच्या नॉलेजला अजरामर करतात त्यांच्या मनात ठेवून.
मला.